साई राम साई श्याम साई भगवान, शिरडी के दाता सबसे महान.
दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में.
दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में.
दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में.
दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में. दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में.
मिलो मुझको मेरे बाबा, भरनी तुम्हें पड़ेगी.
मिलो मुझको मेरे बाबा, भरनी तुम्हें पड़ेगी.
मिलो मुझको मेरे बाबा, भरनी तुम्हें पड़ेगी. झोली में खाली लाया रे बाबा, झोली में खाली लाया बाबा तेरी शिरडी में. झोली में खाली लाया बाबा तेरी शिरडी में.
जी आहे ती शिर्डीला आता शिर्डीला रवाना झालेली होती. आता ही पालखी जी आहे, पालखीचा पहिला जो मुक्काम आहे, पहिला जो पाडाव आहे घुसर्डी, त्या घुसर्डी या गावात, पासर्डी या गावात आलेली आहे. त्या पासर्डी गावामध्ये आपले जे साई सेवक आहेत ते अनेक वर्षापासून बाबांची सेवा करतात आणि या ठिकाणी जे पालखी पायी चालणारे पदचारी असतात त्या पदचाऱ्यांना ते त्यांच्याकडून नाश्ता किंवा पाण्याची व्यवस्था करतात, चहा पाण्याची व्यवस्था करतात. चला आपण त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी अधिक चांगल्या पद्धतीने जाणून घेऊया की किती वर्षापासून ते ही बाबांना सेवा देत आहेत, त्यांच्या सगळ्या कुटुंबातील लोक कोणकोण त्यांना सहकार्य करतात. ओम साईराम भाऊ.
आपलं नाव?
विजय दामू कोळी.
हा. आपण किती वर्ष झाले ही सेवा देत आहेत?
4 वर्ष.
हा. आपल्या कुटुंबातले सगळे सदस्य किंवा आपल्या गावातली सगळी मंडळी आपल्याला या कामामध्ये सहकार्य करते का?
हो हो.
हा. आपल्याला हे सहकार्य करून कसं असं कसं कसं फील होतं, कसं कसं वाटतं की बा आज आपल्याकडे बाबांची पालखी आली, बाबा स्वतः चालत आलेले? हा बेटा तुला हा
आनंदी आहोत आम्ही सगळे.
सर्व आनंद वाटायलाच पाहिजे, कारण बाबा जो आहे तो बाबा सहजासहजी कोणत्याही साई भक्तांच्या घरी जात नाही. पण खरा जो साई भक्त असतो त्या साई भक्तांकडे बाबा जो असतो तो स्वतःहून प्रस्थान करत असतो. तर आपण ही चहा पाण्याची व्यवस्था करतात. आणखी आपल्या कुटुंबातले किंवा गावातले मंडळी जे आहे ते गावातले मंडळी सुद्धा या कामासाठी सहकार्य करते का? आजी, तुम्ही काय बोला.
तात्या
हा.
कृपा आहे आमच्या बाबांची.
बाबांची त्यांच्यावर कृपा आहे. बाबांची अनेक वर्षापासून ते सेवा करतायत. एवढं सांगून मी साईधाम चॅनलला त्यांनी आपल्या थोडीशी मुलाखत दिली, याबद्दल आम्ही साईधाम चॅनलवाले त्यांचं खूप खूप आभारी आहे. भडगावचा जो पालखीचा पहिला मुक्काम आहे त्या ठिकाणी जे विजय भाऊ कोळी यांनी आपल्या पालखीला चहा पाण्याची त्यांनी पहिल्यांदा पहिलं जे स्पॉट असतो, पहिल्या ठिकाणी ज्या ठिकाणी पालखी थांबते त्या ठिकाणी आपल्याला चहा पाण्याची, भडगावच्या साई पालखीची चहा पाण्याची त्यांनी व्यवस्था केलेली होती. तर आपले भडगावचे जे साई मंडळ आहे ते साई मंडळ ज्या ज्या ठिकाणी जाते आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या साई पालखीची सेवा केली जाते त्या सर्वांची एक ट्रॉफी किंवा एक मोमेंट देऊन त्या सर्वांना एक आम्ही त्यांच्या घरामध्ये साईबाबांचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहो यासाठी आमचे भडगाव साई मंडळ जे आहे ते साई मंडळातर्फे आम्ही त्यांना दरवर्षी भेटवस्तू देत असतो. तर आता आमच्या मंडळाचे जे काही कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते त्या विजूभाऊंना, विजूभाऊ काय नाव तुझं?
विजय दामू कोळी.
हा, विजय दाबू कोळी यांना ते सन्मान चिन्ह देतील. ओम साईराम.
ओम.
या या, सगळे या, सगळे, सगळे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. शिर्डी के राजा की जय. ओम साईराम.
Sai Om Sai. Sai Om Sai.
आगे वाले बोलो.
Sai Om Sai.
पीछे वाले बोलो.
Sai Om Sai.
मिलकर बोलो.
Sai Om Sai.
जोर से बोलो.
Sai Om Sai.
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 Sai Om.
साई पालखी तिच्या दुसऱ्या पाडावाला आलेली आहे. दुसरा पाडाव तिथेच पासर्डी या गावात असतो. त्या पासर्डी गावाचे जे साई सेवक आहेत, ते साई सेवक साई भटजी, साई पदचार्यांना त्यांच्याकडून नाश्ता पाणी देतात. यांचा मूळचा व्यवसाय जो आहे तो भडगाव शहरात आहे. ते समर्थ इलेक्ट्रॉनिक्स ही अशा पद्धतीची फर्म त्यांची भडगावमध्ये आहे. त्यांचं नाव?
प्रशांत पाटील.
प्रशांत भाऊ, तुम्ही पालखीत जातात?
हो, जातो ना.
असं आहे का?
छान अनुभव आहे आमचा पालखीचा. माझं एक म्हणणं की प्रत्येकाने एकदा तरी वर्षात 5 दिवस गेलं पाहिजे.
अजून आपल्या पासर्डी गावातले किती मंडळी, किती अजून जाते दरवर्षी?
मंडळी दरवर्षी 60 ते 65 मुलं असतात. पण काही यावर्षी कारण असं काही जात नाही यावर्षी.
बरं बरं. आपण हे सगळंचे सगळं सेवा जी पुरवत आहेत, ताई, तुम्हाला काही बोलायचं आहे का? आपण आपल्याला
साईबाबांच्या खूप प्रचिती आहेत, खूप अनुभव आहेत, खूप साई काही व्यवस्थित करताय.
तर आमचे साई मंडळातली जे पद्धती आहे, त्या पद्धतीनुसार आम्ही जे जे साई सेवक साई पालखीची आहे, पालखी ज्या ठिकाणी थांबते, जे सेवा देतात पालखीला, त्यांना आम्ही आमच्या साईधाम भडगावतर्फे एका स्मृतिचिन्ह देत असतो. तर आमच्या भडगावचे जे साई सेवक आहेत, ते साई सेवक या ताईंनी आणि ताईंना आणि भाऊंना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करतील. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. शिर्डी के राजा की जय. साईनाथ महाराज की जय. ओम साई. भडगाव शहरातले भाग्यलक्ष्मी ट्रेडर्सचे जे मालक आहेत प्रमोद भाऊ, हे सुद्धा दरवर्षी पालखीला वेगवेगळ्या पद्धतीने मदत करतात. याही वर्षी त्यांनी पालखीच्या चहा पाण्याची व्यवस्था त्यांनी केलेली होती. तर त्यांचे देखील आमच्या मंडळातर्फे आम्ही सन्मान करतोय. आमच्या मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, पदाधिकाऱ्यांना मी विनंती करेल की कृपया त्यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात यावं. प्रमोद भाऊ पाटील, भाग्यलक्ष्मी ट्रेडर्स, भडगाव. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
गया रे मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे मैं दीवाना हो गया, मैं दीवाना हो गया रे मैं दीवाना हो गया.
प्रणय.